पुष्पक इज वन ऑफ दी आ, स्मार्ट सिटी डेव्हलप सिडको म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये डीमार्ट भेटेल नवी मुंबईचे पहिले दोन फायव्ह स्टार हॉटेल पण तुम्हाला पुष्पक मध्येच भेटतील त्यानंतर आतमध्ये पोलीस स्टेशन आहे फायर स्टेशन आहे बस स्टॉप आहे मार्केट आहे स्कूल्स तर आहेतच गार्डन्स आहेत जागोजागी तुम्हाला जॉगिंग ट्रॅक साठी ओपन स्पेसेस सोडलेले आहेत म्हणजे सिलेक्टिव्ह सेक्टर आहेत त्याच्यामध्ये सेक्टर दहाच आहेत ऑलरेडी असं म्हणजे गुलव्यासारखे हो सेक्टर सव्वीस वगैरे असं जास्त सेक्टर्स सो इट्स म्हणजे असं म्हणू शकता की तुम्ही एक खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी अव्हेलेबल आहे ऑल मॉडर्न अम्युनिटीज अवेलेबल आहेत आणि लिमिटेड युनिट्स आहेत बिकॉज आज कोणालाही मध्ये राहायला आवडत नाहीये आणि त्यासोबत तुम्हाला एन्व्हायरमेंटचा टच आहे म्हणजे तुम्ही पुष्पक जर तुम्ही एक पर्सनली जाऊन व्हिजिट कराल तर तुम्हाला असं दिसेल की सेक्टर दहा नंतर पूर्णपणे तुम्हाला माउंटेनची रेंज आहे आणि तुम्ही तिथे पावसाळ्यामध्ये वॉटरफॉल्स बघू शकता तिथे ट्रेक करू शकता आणि खूप चांगला तिथले जे एअर क्वालिटी मी म्हणेन आज आपल्याला पण एअर क्वालिटी हेल्थ बद्दल अवेअरनेस खूप चांगलं चाललेलं आहे तर तुम्ही तिथे एअर क्वालिटी पण चेक कराल तर बीन फॉरेस्ट मध्ये असल्यामुळे वॉटरफॉल्स असल्यामुळे तर तुम्हाला खूप चांगली एन्वारमेंटची नातं तुमचं तिथं बनतंय आणि ऍट द सेम टाइम तो तुमच्या अत्यसिटीच्या रोडवरती येतो अलिबाग विराटचा कॉरिडोरचा पार्टी आहे आणि सिडकोणी स्मार्ट सिटी म्हणून ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे सर्व मेजर ज्या तुम्हाला एम्युनिटी पब्लिक एम्युनिटी जे लागतात ते ऑलरेडी तिथे चिडकोन दिलेले आहेत आणि सध्या हा डेव्हलपिंग नोड आहे त्यामुळे मी कस्टमरला हे म्हणे की तुम्ही जर जेवढ्या लवकरात लवकर तिथे येऊन घर घ्याल तेवढं तुम्ही तुमच्या आवाक्यामध्ये त्या प्राइस बसतील जसं जशा गोष्टी डेव्हलप होतील जसं आता वाशी डेव्हलप झालंय सांडपाडा डेव्हलप झालाय तर तिथे लोकांना आता अफोर्डेबल मध्ये घर घेणं जरा अवघड जाते मी मान्य करतो की सिडको हा अंडर डेव्हलपिंग नोड आहे पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तिथे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रोड्स शाळा गार्डन्स आणि एन्व्हायरमेंटचा टच म्हणजे तुम्हाला मे बी नवी मुंबईच्या मोस्ट ऑफ द मध्ये नाही भेटणार पण पुष्पका असा नोड हो आहे की जिथे तुम्हाला मॉडर्न लाईफस्टाईल विथ एन्व्हायरमेंट सपोर्ट तो बॅलन्स इकोसिस्टम तुम्हाला पुष्पकनगर मध्ये बघायला भेटेल तर तो दॅट इज आणि सध्या एअरपोर्ट चालू झालेला आहे आजू तिथून चालू झालेला आहे जर लोकांनी ह्या वेळेला घर जर ते नाही घेऊ शकले तर अगेन इट विल बी अगेन वाशी अँड सानपाडा फॉर दी फ्युचर बुकिंग कस्टमर्स तर नॅचरली लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात की आम्ही फ्लॅट बुक करतोय एवढा वेळ काढून इथे येतोय तर आम्हाला नक्कीच काहीतरी बेनिफिट व्हावा आणि वी आर ऑल्सो देअर फॉर दी आवर कस्टमर्स तर आम्ही असं ऑफर ठेवलेलं आहे की जे कोणी एक युनिट बुक करतील वन बीएचके और टू बीएचके तर त्यांना आम्ही एक इलेक्ट्रॉनिक्स आयटम त्यांना आम्ही टोकन ऑफ लो म्हणून वॉशिंग मशीन किंवा फ्रीज एसी टेलिव्हिजन ह्यापैकी कोणता एक आयटम आम्ही त्यांना आ, एक ऑफर म्हणू शकतो आणि जर दोन युनिट्स बुक केले दोन टू के किंवा एखादा शॉप आणि एखादा वन के अशी दोन युनिट जर तुम्ही बुक केले तर तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही इलेक्ट्रिकल स्कूटर ही आम्ही एक टोकन ऑफ लो म्हणून देऊ शकतो ऍक्च्युली तेच आहे ना आता काय होतं नवी मुंबई आता स्पेशली जो एअरपोर्टचा विचार करेल तर एक जनरेशन गॅप आला ऍक्च्युली एअरपोर्ट होणार होणार म्हणून पण मागल्या पाच सात वर्षामध्ये जशा गोष्टी घडलेल्या आहेत म्हणजे आत सेतू बनला आतू सेतू नंतर विमानतळ बनलं आता जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचा इव्हन तर आता बंद होतोय आणि ते पूर्णपणे स्विच होतो इकडे आपल्या नवी मुंबई एअरपोर्ट होते तर ऑलमोस्ट आता थर्टी फोर फ्लाइट टेक ऑफ करतायत तर येणाऱ्या काळात तुम्हाला थ्री हंड्रेड प्लस अ फ्लाइट डेली टेक लँडिंग टेक ऑफ करताना भेटतील नॅचरल याचा अर्थ असा आहे की तिथे सराउंडिंग एरियावरती लोड येणार आहे लोकांना ह्या सर्व एअरपोर्ट चालवण्यासाठी लोकांना घरे हवे आहेत शाळा हवे आहेत म्हणजे व्यवसायाची ऑपॉर्च्युनिटी आहे मग ते डिमांड सप्लायचा सा परत प्रॉब्लेम होणार आणि लोकांना परत घरं महाग भेटणार तर मी तेच म्हणणे की हा आपला टाइम आया हे असं हे जे टायलाइंट होते एकदम परफेक्ट टायलाईन आहे आणि मी त्या टायग्लाईनच्या अंडर म्हणेन की तुम्ही आता जर लेट कराल तर मे बी यू मिस दी अपॉर्च्युनिटी सध्या संकल्पचे प्रोजेक्ट आहेत अराऊंड अराउंड नवी मुंबई एअरपोर्टच आहेत आमचे प्रोजेक्ट आणि जे सर्व प्रोरेक्ट्स आहेत हे टावर हायराईज टावर आणि सुपर हायराईजमध्ये मिनिममचा टावर हा बारा माळ्यापासून चालू होतो ते ट्वेंटी फायव्ह ट्वेंटी सेव्हन फ्लोअर्स पर्यंत hmm. जात आहेत आणि हे सर्व प्रोजेक्ट आहेत ना प्राईम ला आहे म्हणजे जर तुम्ही प्राईम डेफिनेशन जर संकल्पच्या अँगलनी बघाल तर दे ऑल आर कॉर्नर प्लॉट्स अँड नॉट ओनली कॉर्नर दे हॅव अ लाईफ टाईम ओपन व्ह्यू म्हणजे तुमच्या पुढे कधीही बिल्डिंग येणार नाही म्हणजे तुम्हाला डायरेक्ट फॉरेस्ट चा व्ह्यू भेटेल तर तुम्हाला डायरेक्ट असं भेटेल की तुम्हाला सनसेट तुम्ही तुमच्या मार्केट ने एन्जॉय करू शकता म्हणजे असे कॉर्नर संकल्प ग्रुपकडे आहेत आणि ॲट ता द सेम टाइम आमची कन्स्ट्रक्शन क्वालिटी खूप चांगली आहे ऑन टाईम डिलिव्हरी आहे तुम्ही आमच्या कस्टमर कडे फीडबॅक घेऊ शकता लाईव्ह फीडबॅक घेऊ शकता वी हॅव व्हेरी ट्रस्टेड नेम इन दी नवी मुंबई मार्केट सो ऑन ऑन मी मी एवढं म्हणू शकतो की आमच्याकडे खूप चांगल्या लोकेशन्सला खूप चांगल्या क्वालिटीमध्ये प्लॉट्स अवेलेबल आहेत अँड दॅट ट्रू की आम्ही खूप मॉडर्न अम्युनिटी त्याच्यामध्ये प्रोव्हाइड केले आहेत इन्क्लुडिंग तुमचा स्विमिंग पूल असू द्या क्रिकेट टर्फ असू द्या जिम असू द्या योगा सेंटर असू द्या जॉगिंग ट्रॅक असू द्या व्हॉट एव्हर इट विल बी दी आम्ही मॅक्सिमम लोकांना जेवढ्या एम्युनिटी देऊ शकतो त्या एम्युनिटी दिल्या आहेत अँड दॅट टूक कि ते परवडणाऱ्या किमतीमध्ये म्हणजे आमचं टायग लाईन आहे सांगतच की लक्झरियस लाईफ ऍट अफोर्डेबल कॉस्ट सो वी आर झिंगिंग दरी टू द कॉमन पीपल्स लाईफ बट ऍट द सेम टाइम वी डोंट वॉन्ट टू इनक्रीज दी प्राइस ऑफ द फ्लॅट सो वी आर गिव्हिंग लक्झरी ऍट अफोर्डेबल कॉस्ट सो संकल्प हा एवढा चांगला ऑप्शन आहे कस्टमर साठी की तु तु तुम्ही घेताय प्राईम लोकेशनला प्लॉट चांगल्या लोकेशनला प्लॉट मिळतोय लाइफ टाइम ओपन व्यूज आहेत त्या प्लॉट साठी क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन चांगली आहे लक्झरी पण तुम्हाला भेटते ला आणि हे सर्व तुम्हाला खूपही खूप चांगल्या अफोर्डेबल कॉस्ट मध्ये मिळते द वन ऑफ बेस्ट ऑप्शन इन मार्केट टू बुक आमच्या प्रोजेक्ट बद्दलच तुम्ही बोलताय बेसिकली आपण अफोर्डेबल सेगमेंट मध्ये काम करतोय सध्या यामध्ये कसं होतं की डे uh, बाय डे जसा एअरपोर्ट ऑपरेशनल होतोय तसा डे बाय डे प्रॉपर्टी प्राइसेस पण हाईक होताय पण तरी आता सध्या जर आपण पुष्पक नगर मार्केट कन्सिडर केला जो एक्झॅक्टली एअरपोर्टच्या बाजूला आहे तर आता सध्या तो क्लायंटच्या दृष्टिकोनातून भरपूर इकॉनॉमिकल आहे बिकॉज हा सिलिंगला कनेक्टेड आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सिलिंग साईडने अपोजिट साईडला जेव्हा आपण प्रॉपर साऊथ मुंबईमध्ये जातो तर साऊथ मुंबईमध्ये पर स्क्वेअर फीट रेट पंचवीस ते तीस हजार रुपये पर स्क्वेअर फीट आहे तर ते नॉर्मली मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लासला अफोर्डेबल नाहीये इवन गव्हर्नमेंटचा क्लास पन ऑफिसर जरी असला तर ते पूर्ण लाईफ टाईम गव्हर्नमेंट क्वार्टर्सलाच राहतात तर आज लोकांना ही अपॉर्च्युनिटी आहे की या माध्यमातून तो इझिली आपल्या नवी मुंबईला पण कनेक्ट होतात आणि हार्डली पंधरा ते वीस मिनिटात ते प्रॉपर साऊथ मुंबईला कनेक्ट होतात म्हणजे ट्रॅव्हलिंग इझी होणार ऍक्सेस इझी होणार आणि आता युएन गव्हर्नमेंटने पण डिक्लेअर केलं की सध्या एक वर्ष ते टोल फ्री ठेवणार सिलिंगचा जो टोल आहे त्याचा उद्देश हाच आहे की लोकांना तो एरिया फॅमिलीअर व्हावा आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी इझी व्हावा एकदा कसा जो लोकेशन फॅमिलियर झाला पण नंतर तो भविष्यामध्ये जसा क्राऊड वाढला तसा तो टोल पण कमी होणार हा एक बेनिफिट आहे आणि जेव्हा आपण एअरपोर्टचा बाजूचा एरिया कन्सिडर करतो तो एक्झॅक्टली एअरपोर्टच्या समोर करंजाडे नोड आहेत बाजूला तुम्ही पाहिलं खांदा कॉलनी कामोठे हो रोड पाली नंतर खारघर सीबीडी बेलापूर आणि उलवे हा पूर्ण शेप शेपमध्ये डेव्हलपमेंट आहे आणि लास्ट नोड उडतो पुष्पनगर तर हे जेवढी मी नावं तुम्हाला सांगितली त्या ठिकाणी ऑलमोस्ट प्रॉपर्टीचे प्राइसेस स्टॉर मध्ये सव्वा दीड पोवडे दोन दोन करोड पर्यंत सिबीडी खारगरला गेली उलवे लोकेशनला तर आजच्या तारखेला कसं आहे की लोकांना ही लिहामुळे की तो अंडर डेव्हलपमेंट एरिया आहे बिकॉज सिटी डेव्हलप करायला मिनिमम थ्री इयर्स पॅन जाणार आणि हा नव्याने डेव्हलप होत असल्यामुळे प्राइसेस कमी आहे ग्रॅज्युअली जसं जसं हे डेव्हलप होत जाणार क्राऊड वाढत जाणार डेफिनेटली प्राइसेस पण हाईक होत जाते जसा एअरपोर्ट ऑपरेशनल झाला तर इमिडिएटली थर्टी फायव्ह पर्सेंट ते हाईक मार्केटमध्ये आलेली आहे आणि जसं जसं अजून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत जाईल जसं फॉर एक्झाम्पल सिलिंग ऑपरेशनल झाला जसं पनवेलचा रेल्वे स्टेशन आहे ऑलरेडी त्याच्यावरती एक्सपॉन्शनचं काम सुरू आहे एमजीएम सर्कलसाठी आता ऑलरेडी अठराशे करोड गव्हर्नमेंटने सँक्शन केलंय त्यामुळे तो जसा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होईल तसं जसं ही ते प्रायसेस वाढणार आणि सेकंड पार्ट जो कॉर्पोरेट ऑफिसेसचा जो कॉन्सेप्ट होता प्रॉपर मुंबई साईडला जसा अंधेरी सँटाक्रुज बँड्रा आजपर्यंत त्या इन्क्वायरीज आपल्याकडे मार्केटमध्ये येत नव्हत्या ऑफिस बेसेस साठी बिकॉज तो कॉन्सेप्ट पूर्णपणे तिकडेच ऑपरेट होता पण आज या माध्यमातून ती ऑपर्च्युनिटी आली बिकॉज लोकांना माहिती जसा एअरपोर्ट येणार इम्पोर्ट एक्सपोर्ट येणार कनी करन्सी एक्सचेंज असेल मनी एक्सचेंज असेल सिम कार्ड एअरपोर्ट रिलेटेड मिनिमम अडीचशे ते तीनशे बिझनेसेस येतील एवढे वऱ्यांस बिझनेस येणार तर ती लोक सगळ्यात पहिल्यांदा इकॉनॉमिकल एरिया पाहतात आणि आजच्या तारखेला त्यांना ती ऑपॉर्च्युनिटी पुष्पक मध्ये ऑपॉर्च्युनिटी म्हणजे कसं की जसं सपोज मला एखादा फ्लॅट घ्यायचा आहे तर आता सध्या आपण आजूबाजूला जर पाहिलं तर नॉर्मल बिल्डिंगमध्ये जसं जी प्लस फोर जी प्लस सेव्हन मध्ये फोर्टी फायव्ह टू फिफ्टी लॅक्स च्या आसपास बजेट गेलेले त्या सेम प्राइसेस मध्ये सध्या टॉवर मध्ये ऑपॉर्च्युनिटी मिळते नगरला बिकॉज ऑफ न्यू सिटी डेव्हलप होते म्हणून आणि जसं हा ग्रॅज्युअली डेव्हलप होणार दोन ते तीन वर्षात जे आजूबाजूला जसं खांदा कॉलनी पाहिलं किंवा आपला खांदेश्वर स्टेशनचा एरिया पाहिला इथे जर तुम्ही टॉवर मध्ये प्रॉपर्टी घ्यायला गेले तर नॉर्मली सेव्हन्टी टू एटी लॅक्स चा रेट चालू आहे वन के टू के सव्वा ते दीडच्या मध्ये चालू आहे तो सेम रेट ह्या मार्केटमध्ये येणार आणि ते हार्डली फायव्ह मिनिट्सच्या मध्ये दहा मिनिटाच्या रेडियस मध्ये ह्या सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि ह्याला कसं आता गव्हर्मेंटने कनेक्टिव्हिटी पण सुरू केली खांदेश्वर रोड म्हणजे मिडल क्लास लोकांना प्रत्येकाकडे गाडी नाही त्यामुळे कसं आहे की लोकांना तो एक मेन कन्सर्न असतो आणि स्टेशन स्टेशनवरून जी सेवा सुरू झाली आणि पंधरा रुपये इकॉनॉमिकल आहे शेअरिंग ऑटोज पण सुरू झाल्या सध्या फ्रिक्वेन्सी कमी आहे जसं जसं क्राऊड वाढणार तशी फ्रिक्वेन्सी वाढेल